मोफत रोगनिदान व उपचार शिबिर रविवार दिनांक चोवीस डिसेंबरला संपन्न झाले. गांधी कोचिंग क्लासचे अध्यक्ष विशाल गांधी, शुभम इंदानी, संजय सायरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या शिबिरात परिसरातील मोठ्या संख्येतील मुलामुलींनी आरोग्य तपासणी करून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन विशाल गांधी अध्यक्ष, गांधी कोचिंग क्लासेस, युवा संघटित पत्रकार संघ अध्यक्ष संजय सायरे, शुभम इंदाणे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वैद्य डॉक्टर सागरजी राऊत, डॉक्टर मनीष अप्तुरकर, डॉक्टर भरतजी पालिवाल, डॉक्टर आशिषजी पसरी, डॉक्टर महेशजी साबळे, डॉक्टर आकाशजी येडे, डॉक्टर प्रकाशजी राठी, डॉक्टर अमितजी गुल्हाने, डॉक्टर अशोकजी भैया, डॉक्टर नेहा मुंदडा, डॉक्टर धरमचंदजी गुप्ता, डॉक्टर रश्मी राठी, डॉक्टर कांचन कहारे, डॉक्टर अक्षदा टाके, डॉक्टर प्रज्ञा पाटील आदींसह नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. यानंतर सर्व देवदूत डॉक्टरांचा कोरोना काळामध्ये धामणगाव वासियांना सेवा दिल्याबद्दल कोरोना दूत म्हणून सर्व उपस्थित डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. AS NEWS महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.